Welcome to Upskill Academy. या लेक्चरमध्ये आपण पोलीस भरतीला विचारलेले प्रश्न बघणार आहोत. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजाचे सांगली पोलीसला विचारलेला प्रश्न आहे. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजामधला फरक हा विचारलेला आहे, म्हणजे फरक दिलेला आहे आणि मुद्दल विचारलेला आहे 2 वर्षासाठी. मग 2 वर्षासाठी एक फॉर्म्युला लक्षात ठेवा, difference is equals to PR square by 100 square. हा सरळ व्याज चक्रवाढ व्याजाच्या 2 वर्षाचा फरकाचा फॉर्म्युला आहे. मग डी म्हणजे फरक किती दिला आहे? 162 दिला आहे. पी म्हणजे मुद्दल माहीत नाही, काढायचा आहे. व्याजाचा दर आहे 18%, 18 गुणिले 18 भागिले 100 चा वर्ग आहे म्हणून 100 गुणिले 100. 18 एक 18, 18 नव्वे 62 नीचे, 9 एक 9, 9 दोन्ही 18, बे एक बे, बे पंचे 10, 50 गुणिले 100 म्हणजेच ठेवलेली रक्कम किती असणार आहे? 5000. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल 5000, option number A. Next question आहे, मीनाजवळील 1300 रुपये रक्कम 10% दराने किती वर्षात 4 पट होईल? भंडारा चालकला विचारलाय. बघा, हे मुद्दल असणार आहे आणि हे रास असणार आहे. 100 रुपये जर तुम्ही ठेवले तर ते किती म्हटलंय? 4 पट झाले म्हणले. 4 पट झाले म्हणजे 400 झाले. हे काय झाले? रास झाले. 100 रुपये ठेवले होते आणि 400 रुपये झाले, याचा अर्थ व्याज किती लागलं? 300 रुपयाचं व्याज लागलं. मग हे 300 रुपयाचं व्याज 10% दरानं आहे, तर किती वर्ष? 0 0 कटलं म्हणजे किती? 30 वर्ष लागतील. म्हणून आन्सर असेल 30 वर्ष, option number A. Next question आहे, दर साल दर शेकडा 10% दराने 450 रुपयांचे 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? बघा, एक चक्रवाढ व्याजाची आपण ट्रिक शिकूया. इथं मुद्दल असणार आहे, 2 वर्ष आहेत म्हणून 2 लाईनी मारायच्या आणि ह्या मुद्दलवर लागलेलं हे ए व्याज असणार आहे आणि वापस ह्या एवर लागलेलं हे बी व्याज असणार आहे. एवढं बस 2 वर्षासाठी लक्षात ठेवायचं. इथं मुद्दल, आपल्याकडे मुद्दल किती आहे? 450. 450वर ए म्हणजे व्याज लागलेलं आहे. किती टक्के व्याज आहे? 10%. मग ह्या 450चे 10% काढायचे. 10% म्हणजे भागिले 100. कुणाचे? 450चे. 0 0 कटले म्हणून 450चे 10% किती असणार आहेत? 45 असणार आहेत. किती असणार आहेत? 45. म्हणून ह्या एची व्हॅल्यू 45 असेल. ए म्हणजे सरळ व्याज आणि दरवर्षी सारखं असतं, मग पहिल्याही वर्षी 45 असेल, दुसऱ्याही वर्षी 45 असेल. वापस या 45चे 10% आता काढायचे म्हणजे ही बीची व्हॅल्यू असेल. 45चे 10% म्हणजे किती असतात? 4.5. ह्याच्यावर जर सरळ व्याज विचारलं तर पहिला रो ॲड करायचा. 45 प्लस 45 किती झालं? 90. हे सरळ व्याज झालं. आपल्याला चक्रवाढ व्याज विचारले, हे अजून 4.5 ॲड करा, म्हणून चक्रवाढ व्याज असेल 94.5. एवढं सोपं आहे 2 वर्षासाठी. ह्याच्यावरून तुम्हाला सरळ व्याज चक्रवाढ व्याजाचा फरक जरी विचारला तर ही बीची व्हॅल्यू म्हणजे 2 वर्षाचा सरळ व्याज चक्रवाढ व्याजाचा फरक असतो. तर इथून सगळंच काढू शकता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 45,000 रकमेचे 3 वर्षाचे सरळ व्याज 13,500 रुपये होते, तर व्याजाचा दर काढायचा आहे. लक्षात ठेवा, व्याजाचा दर काढायचा असेल तर एक शॉर्टकट सांगतो मी तुम्हाला. व्याज भागिले मुद्दल, व्याज भागिले मुद्दल गुणिले 100. आणि सरळ व्याज दरवर्षी सारखं असतं म्हणून इथे एका वर्षाचं व्याज ठेवायचं. 3 वर्षाला तुम्हाला 13,500 रुपयाचं व्याज भेटेल, तर एका वर्षाला व्याज किती असेल? 3 न भागा, 3 चौक 12, 3 5 15. एका वर्षाला 4,500 रुपयाचं व्याज भेटेल. किती? 4,500 रुपयाचं. त्याच्यावर मुद्दल किती आहे? 45,000चं मुद्दल आहे. टक्केवारी काढायची म्हणून इंटू 100. मग मला सांगा, हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटलं, हा शून्य कटला, हा शून्य कटला, 450 भागिले 45 म्हणजे व्याजाचा दर साल दर शेकडा दर किती असेल? 10%, ऑप्शन नंबर ए.
नेक्स्ट आहे, 2.5 वर्षानंतर 5% व्याजदराने मुद्दलासह. मग लक्षात ठेवा, रास कशी बनते. रास काय असतं तर मुद्दलामध्ये जर व्याज ॲड केलं, मुद्दलामध्ये व्याज ॲड केल्याच्या नंतर रास तयार होते आणि टक्केवारी मुद्दल असते 100%. तर व्याज किती लागले? 2.5 वर्ष. किती? 2.5 वर्ष. आणि व्याजाचा दर किती आहे? 5%. सरळ व्याज दरवर्षी सारखं असतं. पाचा पाचा 25, पाच दोन्ही दहा, दोन 12, म्हणजे <clears throat> 2.5 वर्षाला 5% दरानं सरळ व्याज भेटणार आहे 12.5%. याचा अर्थ तुमची मुद्दल किती तयार झाली? 112.5%. आपल्याकडे 112.5% रास आहे, ही अमाऊंट तयार झाली, रास तयार झाली. 112.5% आपल्याकडे आहे. क्वेश्चनमध्ये सांगितले 720 रुपये रास आहे. तर विचारले मुद्दल किती? टक्केवारीमध्ये मुद्दल असते 100%, बरोबर आहे. क्रॉसमध्ये मल्टिप्लाय करा, 100 गुणिले 720 भागिले 112.5, खाल्ला पॉईंट करा, वरी शून्य वाढवा. 5 दोन्ही 10, 1 उरला 12 झाले. 5 दोन्ही 10, 2 उरले 25 झाले, पाचा पाचा 25, 5 दोन्ही 10, 5 0 0, पाऊन चौक 20, पाऊन चौक 20, 2 उरले 25 झाले, पाचा पाचा 25, नवा पाचशे 45, नवा आठ 72, हे 2 0, 5 कॅन्सल होते, 5 1 5, 5 6 30, 160 गुणिले 4, 16 चौक 64. ठेवलेली रक्कम होती 640, option number B. Next question Pune शहर पोलीसला विचारला. काय विचारले? मुदत विचारले. सरळ व्याजाचा फॉर्म्युला सगळ्यालाच माहिती आहे. सरळ व्याज is equals to काय असतं? मुद्दल, मुद्दल इंटू मुदत इंटू दर भागिले 100. ह्याच्यामध्ये व्हॅल्यू पुट करायच्या. सरळ व्याज भेटायला 154 रुपये. मुद्दल आहे का? 2800 आहे. मुदत माहीत नाही, काढायच्या. आणि व्याजाचा दर किती आहे? 3%. महिन्यात काढायचे म्हणून भागिले इंटू 12 करावं लागेल. हे 2 0 कटले, हे 2 0 कटले, 3 1 3, 3 चौक 12, त्याच्यानंतर 4 1 4, 4 7 28 आणि 7 दोन्ही 14, 7 दोन्ही 14, म्हणजेच मुदत आली किती महिने? 22 महिने. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल option number A. Next question आहे, 8% सरळ व्याजाने 10 वर्षाकरिता घेतलेली किती रक्कम 3600 रुपये होईल? आताच बघितलं होतं रास कशी तयार होते. ते रास काय असते? मुद्दलामध्ये जर व्याज ॲड केलं तर रास तयार होते आणि मुद्दल किती असते? 100% असते. <clears throat> व्याज किती लागले? 8%नं. 8%नं 10 वर्षासाठी व्याज किती असेल? 10 8 80%. व्याज झालं 80%, म्हणजे टोटल रास किती तयार झाली? 180%. आपल्याकडे 180%ची रास आहे आणि क्वेश्चनमध्ये रास किती सांगितली? 3600 रुपयाची. ठेवलेली रक्कम विचारली तर 100% असते. 100% बरोबर किती? 0 0 कटला, 18 1 18, 18 2 36, 20 गुणिले 100 म्हणजे ठेवलेली रक्कम होती 2000 रुपये. ऑप्शन नंबर ए. काय आलं? Option number A. Next question आहे, 2100 रुपये मुद्दलाचे दर साल दर शेकडा 7% दराने 3 वर्षाचे सरळ व्याज किती? आपल्याला माहिती आहे सरळ व्याज दरवर्षी सारखं असतं. एका वर्षाला 7% तर 3 वर्षाचं सरळ व्याज किती भेटेल? 21%. कुणाचे 21%? ठेवलेल्या रकमेची. ठेवलेली रक्कम होती 2100. 2 0 2 0 कटले, 21 गुणिले 21 म्हणजे 441, म्हणून व्याज लागेल 441, ऑप्शन नंबर ए.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, दर साल दर शेकडा 5% दराने 3 वर्षाचे 1500 रुपयांचे सरळ व्याज. आताच बघितलं, सरळ व्याज दरवर्षी सारखं असतं. 5 टक्क्यानं 3 वर्षाचं सरळ व्याज किती भेटेल? 15%. कोणाचे 15%? ठेवलेल्या रकमेचे. ठेवलेली रक्कम किती आहे? 1500 आहे. म्हणून 2 0 2 0 कटले. 15 गुणिले 15 म्हणजेच व्याज किती भेटेल? 225 रुपये. Option number A. Next question, एका रकमेचे 18 वर्षात दुप्पट पैसे झालेत. बघा, 100 रुपये ठेवले होते, दुप्पट झाले म्हणजे 200 झाले. म्हणजे व्याज किती लागलं? 100 रुपयाचं व्याज लागलं 18 वर्षामध्ये. तर व्याजाचा दर किती असेल? 92 18 बे पंचे 10, 50 भागिले 9, 9 पाचशे 45, 5 उरले, 9 पाचशे 45, 9 पाचशे 45. म्हणून व्याजाचा दर साल दर शेकडा दर असेल 5.55%. धन्यवाद.